नमस्कार, मी कोड क्रमांक चोवीस साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीस साठी दुसऱ्या फेरीची कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे पुन्हा एकदा लहान व्हावं. कधी कधी वाटतं पुन्हा एकदा लहान व्हावं, कधी कधी वाटतं पुन्हा एकदा लहान व्हावं, हरवलेलं बालपण पुन्हा एकदा जगून घ्यावं. झाडामागचा चांदो मामा आणि ससा कासवाची शर्यत, झाडामागचा चांदो मामा आणि ससा कासवाची शर्यत, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार म्हणायला यायची किती गंमत. इवल्या इवल्या रागासाठी एवढं मोठं रडू यायचं, इवल्या इवल्या रागासाठी एवढं मोठं रडू यायचं, रुसली रुसली म्हणलं की खुदकन हसू यायचं. लिमलेटच्या गोळीसाठी बाबांकडे होती धाव, लिमलेटच्या गोळीसाठी बाबांकडे होती धाव, वरण भाताच्या घासाला चिवकावचं होतं नाव. इथे इथे नाचरे म्हणत मोर नाचत होता हाती, इथे इथे नाचरे म्हणत मोर नाचत होता हाती, कट्टीफू बट्टीफू करत जपली होती नाती. पत्त्यांचा बंगला अन खेळ भातुकलीचा खोटा, पत्त्यांचा बंगला अन खेळ भातुकलीचा खोटा, बिट्ट्या गजग्यांच्या डावांनी माखत असे ओटा. देवबाप्पाच्या दिवाबत्तीची शुभंकरोती पाठ होती, देवबाप्पाच्या दिवाबत्तीची शुभंकरोती पाठ होती, निरागसमनी रुजले होते संस्काराचे मोती. ना समज होती दुनियेची नव्हती समजत दुनियादारी, ना समज होती दुनियेची नव्हती समजत दुनियादारी, समजूतदारीच्या दुनियेपेक्षा बालपणच होतं भारी. वेळेसोबत धावता धावता बालपण सरलं कळलंच नाही, वेळेसोबत धावता धावता बालपण सरलं कळलंच नाही, लहानपणीच्या आठवणींशिवाय बाकी काही उरलंच नाही. मोठेपणी कोण होणार याचं उत्तर आता काय द्यावं, मोठेपणी कोण होणार याचं उत्तर आता काय द्यावं, एकच उत्तर येतं मनी पुन्हा एकदा लहान व्हावं, पुन्हा एकदा लहान व्हावं. धन्यवाद.